आण्णाभाऊ साठेंच्या स्मृतीदिनापासून सातारा जिल्हाभर आरपीआयचे आरक्षण बचाव अभियान. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंचा. साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंचा. साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंचा.
Republican Party of India, Republican Party of India.
एक है, एक है.
हम सब लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंचा. लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंचा. लोकशाहीर साहित्यरत्न आण्णाभाऊ साठेंचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. माता रमाईचा. माता भीमाईचा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
हिंदवी स्वराज्य संस्थापक, क्षत्रिय कुलवंत, बहुजन प्रतिपालक, कुळवाडी भूषण, राजाधिराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की.
आज भारत देशाचा इतिहास आणि भारत देशातल्या इतिहासाच्या महत्त्वपूर्ण नोंदी आपल्या साहित्याच्या लेखणीच्या माध्यमातून साता समुद्रापार पोहोचवणारे साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा आज स्मृतिदिन आहे. दिवंगत माजी खासदार, माजी विधान परिषद सभापती, माजी विधान परिषद उपसभापती, माजी राज्यपाल रासुदादा दादासाहेब गवई यांच्या विचारांना अभिवादन करून माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली आणि पश्चिम महाराष्ट्र महासचिव आमचे बॉस सन्माननीय चंद्रकांत दादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज सातारा शहरातील शाहू चौकामध्ये अण्णाभाऊंना अभिवादन करण्याचा योग जुळून आला. अण्णाभाऊंना अभिवादन करण्याचं भाग्य आम्हा सगळ्यांना लाभलं. खरं म्हटलं तर हा अभिवादनाचा कार्यक्रम सातारा जिल्ह्याचे जिल्हा महासचिव सुहासजी मोरे, युवकचे सातारा जिल्हाध्यक्ष सन्माननीय विशालभाऊ कांबळे यांच्यासह अल्पसंख्याक आघाडीचे सातारा जिल्हाध्यक्ष फिलिप भांबळ, सातारा जिल्हा उपाध्यक्ष आमचे सगळ्यांचे मामा शिवाजी धसके या लोकांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं. आनंदोत्सव साजरा करण्याचा निश्चितच हा दिवस नाही, मात्र अण्णाभाऊ साठेंच्या विचारांची क्रांती करण्याचा दिवस आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. दुसऱ्या अभिमानाची बाब, या कार्यक्रमाला क्रांती थिएटरचे आंबेडकरी चळवळीतले ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक, विचारवंत, ज्यांच्या नगरसेवक या कारकिर्दीमध्ये मराठ्यांच्या राजधानीमध्ये, शिवरायांच्या राजगादीमध्ये मातंग समाजाच्या अण्णाभाऊ साठेंचा पुतळा शाहू चौकामध्ये विराजमान झाला, ते आदरणीय अमरदादा गायकवाड हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज अभिवादनाचा कार्यक्रम झाला. हा दुग्ध शर्कराचा योग म्हणावा लागल. दुसरी बाब म्हणजे झालेल्या लोकसभेला आपण बघितलं, संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये अस्थिरतेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. जाती जातीमधले दंगली घडवल्या जात आहेत. मग अगदी काल परवाची भीमा कोरेगावची दंगल असेल, सातारा जिल्ह्यातली चिंचनेरची दंगल असेल, चिंचनेर वंदनची, अगदी पुसेसावळीमध्ये घेतलेला एका मुस्लिम समाजाचा बळी असेल आणि काल परवा विशाळगडावरती संभाजीराजे छत्रपतींनी जाणून बुजून घडवून आणलेली दंगल असेल, या सगळ्या गोष्टी सामाजिक अशांतता निर्माण करायची, जातीय दंगे निर्माण करायचे आणि महत्त्वाच्या विषयापासून बहुजन वर्गाचं लक्ष विचलित करण्याचा हा प्रयत्न चालू आहे. मागच्या वेळी आम्ही निवेदन दिलं, त्यावेळी निवेदनाचं आम्ही घोषित केलंय की आरक्षण हा मूळ मुद्दा आहे. ज्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण अधोरेखित केलं त्या दिवसापासून, अगदी जबाबदारीचं भान ठेवून सांगतो, त्या दिवसापासून काही सवर्ण समाजानं बाबासाहेब आंबेडकरांना जाणीवपूर्वक अवमानित, टार्गेट आणि अपमानित करण्याचा कार्यक्रम चालू ठेवलेला आहे. मग तो एका पक्षापुरता किंवा एका जातीपुरता राहणार नाही. ज्या बाबासाहेब आंबेडकरांना मोठं करण्याच्या पाठीमागं खरोखर मराठा समाजाचं योगदान आहे, याच्यामध्ये आरक्षणाचे जनक शाहू महाराज यांचा नावाचा उल्लेख केला नाही तर ही नतद्रष्टता ठरेल. बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड आहेत, भाई माधवराव बागल आहेत, ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा जिवंतपणी कोल्हापूरच्या बिंदू चौकामध्ये पुतळा बसवला.
कॉम्रेड पंजाबराव देशमुख आहेत, ज्यांनी बाबासाहेबांच्या सोबत कामकाज केलं. अशा अनेक मराठ्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना सहकार्य केलं. मात्र शेंडी जानव्याचं हिंदुत्व घेऊन चाललेल्या या भाजप RSSच्या सरकारनं, देशामध्ये मनुवादी सरकारनं महाराष्ट्र राज्यामध्ये अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे आणि अशा वेळेला लक्ष विचलित व्हावं म्हणून हे जातीय दंगले घडवले जात आहेत. आम्ही आवर्जून सांगतो, हे का केलं जातंय तर आरक्षणाच्या मुद्द्यावर लोकांचं लक्ष विचलित व्हावं म्हणून. मनोज जरांगे मराठा आरक्षणासाठी रस्त्यावरती उतरलेला आहे, बरोबर ना? लक्ष्मण हाके ओबीसी आरक्षणासाठी रस्त्यावरती उतरलेले आहे. धनगर समाजाचे नेते धनगर आरक्षणासाठी रस्त्यावरती उतरलेले आहेत. म्हणजे प्रत्येक जण आरक्षणासाठी रस्त्यावरती उतरलेला आहे, संविधानिक लढाई लढत आहे. ती लढली पाहिजे का? तर होय, लढली पाहिजे. मात्र आरक्षणाच्या नावाखाली गेली 40 वर्ष नव्हे तर 75 वर्ष बदनाम होत चाललेला केवळ बौद्ध म्हणजे पूर्वश्रेणीचा महार, चर्मकार आणि मातंग हा समाज आज अखेर बदनाम होत चाललेला आहे. आरक्षण म्हटलं की अगदी शाळेच्या विद्यार्थ्यांपासून 80 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत जाती जातीमध्ये यांनी कसा आरक्षणाचा लाभ घेतला म्हणून तेलमीठ लावून सांगितलं जातंय आणि बालवयामध्ये मुलांच्या मनामध्ये जातीय तेढ आणि द्वेष निर्माण केला जातोय. मात्र प्रत्यक्षात दादा आम्हाला आरक्षण मिळालं किती याचा कुणी विचार केला नाही, नव्हे याचा कधी संशोधन करण्याचा कुणी प्रयत्नही केला नाही. त्यामुळं आज साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनाच्या दिवसाचं औचित्य साधून आमचे बॉस चंद्रकांतदादा कांबळे साहेबांनी मला आदेश दिला की तात्या, तुमच्या डोक्यामध्ये जे संविधान बचाव आंदोलन अभियानाची संकल्पना आहे, जे तुम्ही घोषित केलेलं आहे, हे अभियान आजच्या दिवसापासून सुरू झालं पाहिजे. कारण साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांनी साध्या भाषेत सांगितलं होतं, जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव. साहित्य सम्राट आण्णाभाऊ साठे म्हणतात, जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला का ऐरावत, गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला ऐरावत, अंग झाडून निघ बाहेर जे बिनीवरती धाव, जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव. धनवंतानी अखंड पिळले, धनवंतानी अखंड पिळले, धर्मांधानी तसेच छळले, मगराने जणू माणिक गिळले, चोर झाले साव, जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव. अण्णाभाऊच्या प्रत्येक वाक्याचं आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. ठरवून आम्हा हीन कलंकित, ठरवून आम्हा हीन कलंकित, जन्मोजन्मी करुणी अंकित, जिने लादुनी वर अवमानित, निर्मलून हा भाव भेदभाव, जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव. एकजुटीच्या या रथावरती आण्णाभाऊ साठे या वाक्याच्या शेवटी सांगतात, एकजुटीच्या या रथावरती आरुढी होऊन चलबा पुढती, नव महाराष्ट्र निर्मलून जगती, करी प्रकट निज नाव, जग बदल घालून गाव माझं सांगून गेले भीमराव. आणि याच वाक्याची, याच कवनाची फक्त भाषण करण्यापुरती किंवा व्यासपीठावर उभं राहिल्यानंतर सांगण्यापुरती एवढी संकल्पना न मानता ती संकल्पना प्रत्यक्ष सत्यात उतरवण्यासाठी आजपासून Republican Party of India Satara जिल्ह्याचे सगळ्या आघाडी, वंचित आघाडी, अल्पसंख्याक आघाडी, अल्पसंख्याक मुस्लिम आघाडी, विद्यार्थी आघाडी, महिला आघाडी, मराठा आघाडी, आदिवासी आघाडी, कलावंत आघाडी, या सगळ्या आघाड्यांच्या वतीने, महिला आघाडी, युवती आघाडी, या सगळ्या आघाड्यांच्या वतीनं आजपासून साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनापासून आरक्षण बचाव अभियान सातारा जिल्ह्यामध्ये मातंग वस्ती, बौद्ध वस्ती आणि चर्मकार वस्तीमध्ये, वाडी वस्तीमध्ये राबवला जाणार आहे आणि लोकांना जागा करण्याचं काम करणार आहोत. कारण 1% बी दादा आरक्षण आमच्या पदरात पडलेलं नाही. 3.1 टक्क्यातलं 0.003 हे आरक्षण आमच्या पदरात पडलं, मात्र बौद्ध, मातंग आणि चर्मकार जात बदनाम झाली. यासाठी आम्ही हे पुन्हा एकदा लोकांच्या डोळ्यात झणझणीत अंजन उतरावं म्हणून आजपासून सातारा जिल्ह्यामध्ये अभियान आरक्षण बचाव अभियान या अभियानाची सुरुवात केलेली आहे. यामुळं हे अभियान आमचं सतत चालू राहणार दादा. नंतर 9 तारखेपासून, 9 ऑगस्ट पासून 15 ऑगस्ट पर्यंत लक्षवेधी वेगवेगळे आंदोलन आहेत. 15 ऑगस्टला आम्ही मुंडल आंदोलन करणार आणि 16 ऑगस्ट पासून आमचं आरक्षण किती, आम्हाला दिलं किती, आमचं बाकी किती, मग ते शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल, औद्योगिक असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, या सगळ्या गोष्टीचा कागदोपत्री लेखी लेखी टाकी पुरावा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घोषित नाही केला तर 16 ऑगस्टपासून आम्ही प्राणांतिक उपोषणाला सुरुवात करणार आहोत. आज अण्णाभाऊ साठेंच्या साक्षीनं सातारा जिल्ह्यातल्या परिवर्तनवादी, समतावादी, संविधानवादी, एकतावादी आणि संविधानप्रेमी पक्ष संघटनेला, विशेषतः Republican Party of India Athawale गट असेल, Republican Party of India BC Kamble गट असेल, Republican Party of India Kharat गट असेल, People's Republican Party of India Jogendra Kawade गट असेल, याबरोबरच रिपब्लिकन सेना आहे, आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांची वंचित बहुजन आघाडी आहे, याचबरोबर बहुजन समाज पार्टी आहे, बहुजन मुक्ती पार्टी आहे, डेमोक्रेटिक पार्टी DP आहे. या सगळ्या पक्ष संघटनेला आम्ही दोन्ही हात जोडून विनम्र निवेदन करतोय, आरक्षण बचाव या अभियानामध्ये आपण सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हा. नव्हे याचं नेतृत्व तुम्ही करा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा माझा कार्यकर्ता दादा दोन पावलं पाठीमागं थांबल आणि तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही हे अभियान सुरू ठेवू. मात्र आत्ता निकराची लढाई लढण्याची वेळ आलेली आहे.
खरं म्हटलं तर आवर्जून उल्लेख करावा लागेल, हे रमेश उबाळे नामक जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सेलमधनं राजीनामा दिलेला आहे. पैलवान साहेब, मला वाटतं तुमच्या गावचे आहेत ते रमेश उबाळे साहेब, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सेलचा राजीनामा दिलेला आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. त्यांचं मनपूर्वक आभार, कारण जातीवादी पक्षाशी जाऊन काम करण्यापेक्षा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेच्या कुठल्याही पक्षामध्ये भीमसैनिकानं, शिवसैनिकानं आणि अण्णाभाऊ साठेच्या पायकांनी काम करणं अपेक्षित आहे. मग ते कुठल्याही पक्षात काम करू द्या, मात्र भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे हे सगळे पक्ष जातीवादी आहेत. एक सापनाथ आहे तर दुसरा नागनाथ आहे, हे आपल्याला डसल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे पुन्हा एकदा त्या पक्षामध्ये काम कोण करत असेल तर त्यांना हात जोडून विनंती करतो की बाबानू, या पाखरानो परत फिरा रे घराकडे आपुल्या, झाल्या तिन्ही सांजा. आता तिन्ही सांज व्हायची वेळ आलेली आहे. तुम्ही स्वतःचे हित बाजूला ठेवा आणि इकडे बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षामध्ये वळा. निळा झेंडा हातामध्ये घ्या, निळा झेंडा हातामध्ये घ्या, निळा दांडा हातामध्ये घ्या आणि मनुवादी सरकारच्या ढुंगणावरती फटका मारायला सुरुवात करा. यासाठी सगळ्यांनी पुन्हा एकदा निवेदन करतो की या अभियानाला सहकार्य करावं आणि आरक्षण बचाव अभियानाचा रथ हा सातारा जिल्ह्यातून सुरुवात झालेली आहे. हा रथ अभियानाचा सुरुवात ही महाराष्ट्राला दिशादर्शक ठरेल अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान,
जय संविधान.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. चंद्रकांत दादा आगे बढ़ो, चंद्रकांत दादा आगे बढ़ो, लाडे साहेब आगे बढ़ो, लाडे साहेब आगे बढ़ो, गवई साहेब आगे बढ़ो, गवई साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. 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 हम तुम्हारे साथ हैं तो और हम तुम्हारे साथ हैं तो
डरने की क्या बात है? डरने की क्या बात है?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. अरे आवाज कुणाचा?
आरक्षणवाल्यांचा.
अरे आवाज कुणाचा?
आरक्षणवाल्यांचा.
अरे आवाज कुणाचा?
आरक्षणवाल्यांचा.